भांडे हे भांडे मी घासीते, हे कपडे मी धुवीते.
हा म्हणते. हा हा
मी काय तुमचा उक्ता काला आत्या?
म्हणजे असं नसतं बोलायचं, तूच तर माझा जीव मागं. अ हा.
आणि तुमची ती मोठी सून डोक्यावर बसविले तुम्ही आत्या, वर पा डोक्यावर बसविले तुम्ही.
अगं संसाराचा कधी कंटाळा करायचा नसतो. अ हा
आत्या मला लय म्हणजे लयच कंटाळा आलाय.
म्हणजे कंटाळा करायचा नाही.
आत्या जाऊ द्या, मी तुम्हाला काय म्हणते, बसा जाऊ द्या, बसा शिकत बसा.
हा बाई ग.
मी तुम्हाला काय सांगते आत्या, तुम्ही कधी सर्ग बघितले का?
हा म्हणजे सरक म्हणजे तू आत्महत्या करायला चाललीस?
सर्ग आत्महत्या नाही, जीव द्यायला चालली मी, जीव.
अगं म्हणजे त्यालाच आत्महत्या म्हणता.
नाही आत्या, मी जीव द्यायला चालली.
बरं ते जाऊ दे, तुला जायचं असेल ना मला सांग, आत्या मी चालले जीव द्यायला.
ए बाबू, म्हातारी माझ्या मरणावर बसलीये.
म्हणजे तसं नाही ग,
मग कसं आहे आत्या?
तू गेली तर घराचं काय होईल बरं?
आत्या मला लय कंटाळा आलाय.
हा म्हणजे कंटाळा नको
ते जाऊ दे आत्या, मी संन्यास घेऊ का थोडा?
थोडा
थोडा संन्यास घेती ना.
म्हणजे ते अं, दुकानातलं भाजीपाला आहे का तू जाते सांगते मला थोडा संन्यास द्या.
मग काय करायचं आत्या, लय वाटोळ झालंय माझ्यासारखं.
इकडे इकडे
थांब थांब, तुमलं तुमलं.
म्हणजे
उद्या उठून त्या डॉक्टरकडे गेल्यावर त्यांनी माझं कान बघितल्यावर तुझी सासू थुकीपर्यंत तू काय करीत होती, माझी पंचायत व्हायची ना आत्या.
मला तू सांग, मी सांगितलेलं समजलं का तुला?
वय समजलं.
मग इकडे हे काय आणि हे हे घासून धुवून मग माझ्याकडे ये.
भांडे कपडे वय तेच काम आहे मला सारा दिवस. पण मीच का घासायचे?
व्हाईट ओढणी.
मी काय उक्ता खाल्ला यांचा? सगळ्यांच्या नावानेच मडके फोडते आत्या. ए बाबू आत्या, हे काय झालं आत्या? मी आता कुणाच्या तोंडाकडे पाहायचं आत्या? मी आता कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? माझं कसं व्हायचं आत्या? आत्या
म्हणजे
आत्या मेलात नाही तुम्ही?
तू माझी मरणाची वाट बघते का मूर्ते?
तसं नाही आत्या, तुम्ही आहे तर घराला घर पण आहे.
मग कस मग रोज सकाळी उठल्यावर अशी का किंकाळत फिरते, आत्या आत्या. अगं घराच्या बाहेर गेलं तर मला तोंड उघडायला जागा नाही ठेवली तुम्ही.
तोंड उघडायला आत्या तुम्ही गुटखा खाता का?
म्हणते
तसं नाही आत्या, जाऊ द्या.
मला एक सांग, माझ्या पोराला तुम्ही सकाळपासून भाकरीचा कुटका दिला का ग?
वय दिला, तुम्ही केव्हा गिळणार?
सांगितलंच तर माझ्या पोटातच दुखलं, मला जेवायला आण बरं.
आता आणू?
भय म्हणते, वय ना म्हणते, आण पटकन.
आता आणते आणते वय आणते.
म्हणते म्हणते आण लवकर.
काय बाई सारा दिवस इवळती म्हातारी. आणते, घ्या गिळा.
तू जेवली म्हणते?
वय जेवली आत्या.
म्हणजे ही डाळ आहे का धाडबट्ट्याचे पाणी काय आहे पानसट जेवण?
कसं आहे ना आत्या, कष्टाला पर्याय नाही. कष्ट बिगर भाकर कुटका मिळत नाही आत्या.
तुझ्या घरच्यांनीच शिकवलं तुला?
त्यांनी नाही शिकवलं म्हणून तर आले तुमच्याकडे शिकायला, नाही तर मला डॉक्टरकडे जायचं होतं.
म्हणजे बरं झालं व माय.
ते जाऊ दे आत्या, मी कशी आवडली हो तुम्हाला?
हा, हे दिसतंय तुला?
नाही
आणि हे
नाही आत्या.
मग मला इतकी नव्हती आवडली. म्हणजे बाळा कसं आहे ना, माझ्या त्या पोराला आवडली नाहीतर बघ माझ्या पाठीमाग कोणी आहे का?
वय नाही हो आत्या, कोणीच आत्या.
म्हणजे ते नाही ग, तुझे मामा.
माम सासरे सासरे हा.
हा म्हणजे तेच तुझे मामा. माझ्या जवानपणी रोज म्हणायचे, सखे चल इकडे, सखे चल तिकडे, सगळं जग फिरवलं त्याने. आणि तू मला बाहेरची पायरी कुठं आहे काय ते दाखवलंस तुने मला?
म्हणजे तुम्हाला आता म्हणायचं काय, फिरायला जायचं?
वय म्हणजे कधीच गेली नाही मी फिरायला, मला फिरायला जायचंय म्हणजे.
आता आपण फिरायला जायचं?
वय म्हणजे वय ग म्हणजे चल म्हणजे.
खरंच जायचं? चला मग उद्या.
आणि ते माझं घागरा लुगडा ग.
हाय हाय कपाटात हाय.
हा हा चल मध्ये जायचं का मग?
हा हाय हाय, हो जायचं आता, खरंच जायचं ना आता आपण खरं.
वय म्हणते, वय ना म्हणते.
चला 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 बाई.
वा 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 वा, लय भारी प्रदर्शन केलं आहे. परत एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. फारच छान हसता की हो तुम्ही. तर आता जाऊयात आपल्या जेजुरी गडाकडे.